नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं दादा CET वाला या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, मला व्हॉट्सअपला खूप सारे मेसेज आले होते की दादा थर्टीन डेज स्ट्रॅटेजी सांग की मी त्यामध्ये माझा बोर्डचा पण अभ्यास कसा कव्हर करू आणि सीईटीचा पण अभ्यास कसा करू. तर मित्रांनो, तुमच्यासाठी एक थर्टीन डेजची एक फुल अँड फायनल स्ट्रॅटेजी आणलेली, यामधून तुमचा बोर्डचा पण सिलेबस होणार आहे आणि एक ट्वेंटी फाईव्ह थर्टी पर्सेंट तुमचा CET आणि जे डबल ई तुम्ही जर नीट देणार असेल तर नीटचा पण सिलेबस कव्हर होणार आहे. परंतु हंड्रेड पर्सेंट तुमचा बोर्डचा सिलेबस तर कन्फर्म क्लिअर होणार आहे, कारण की आपल्याला फेब्रुवारीमध्ये बोर्डचे एक्झाम द्यायचे आहेत. तर त्या अगोदर काय करायचं आहे आपल्याला की एक बेसिक गोष्ट आहे, बोर्डमध्ये क्वेश्चन कुठून विचारले जातात, तर बोर्डमध्ये जे काही तुमचं महाराष्ट्र स्टेट बोर्डचं बुक आहे या बाहेरचा कोणताही टॉपिक तुम्हाला पेपरमध्ये विचारला जात नाही, हा पहिला कन्सर्न. त्याबरोबर तुम्हाला जे काही क्वेश्चन आहे ते थेराटो थेराटोकली लिहायचे असते, थेरी बेसिसवर पूर्णपणे पेपर दिलेला असतो, त्यामधून तुम्हाला आन्सर लिहायचे असते. तर प्रत्येकाने काय केलेलं असतं की CET आणि जे डबल ईचं प्रिपरेशन केलेलं असतं, प्रत्येकाला एमसीक्यू सॉल्व्हिंगची प्रॅक्टिस आहे. तर दादा मला आता एमसीक्यू सॉल्व्हिंगची प्रॅक्टिस आहे, तिथं मला जमेल का? केमिस्ट्री सारख्या, फिजिक्स सारख्या आणि बायो सारख्या या विषयांमध्ये फार अडचण येईल, बरोबर? या सर्व गोष्टी तुमच्या मनात असतील, परंतु त्यासाठी मी तुम्हाला थर्टीन डे स्ट्रॅटेजी एक्सप्लेन करून सांगतो. त्यामध्ये तुमच्या या सर्व गोष्टी पण दूर दूर होऊन जातील की कसा पेपर लिहायचा असतो, आणि प्लस तुम्हाला तुमचे जे काय येणारा पिरियड आहे one January to thirteen January यामध्ये अभ्यास कसा करायचा आहे, कोणत्या सब्जेक्टला किती वेळ द्यायचा आहे आणि काय काय करायचं आहे. तर सुरुवातीपासून आपण थर्टीन डे स्ट्रॅटेजीमध्ये काय करायचं आहे की one January to thirteen January one January to thirteen January preparation करायचं आहे आपल्याला. तर यामध्ये English, physics, chemistry, math, bio, बरोबर. आता काय होतं की बायोला दुसरा विषय तुम्हाला ऑरला असेल किंवा तुमचा जर मॅथ नसेल तर मॅथला दुसरा तुम्हाला विषय ऑर असेल, या सर्व गोष्टी आहे, मराठी आहे किंवा I T वगैरे जे काही सब्जेक्ट असतील ते सब्जेक्ट तुम्ही तुमच्या ऑरिंगमध्ये ठेवू शकता बाळांनो. त्यानंतर आता इंग्लिश तर प्रत्येकाला कंपल्सरी आहे. इंग्लिशसाठी, फिजिक्ससाठी, केमिस्ट्रीसाठी जे काय तुमचे ऑरिंगचे दोन सब्जेक्ट असतील यासाठी तुम्हाला प्रत्येकी पाच दिवस द्यायचे ते. किती दिवस द्यायचे ते? पाच दिवस द्यायचे ते. मग या पाच दिवसामध्ये तुम्हाला इंग्लिशचं जे काय करायचंय म्हणजे पाच दिवस जर प्रत्येकाला दिले तर तरी तुमचे ट्वेंटी फाईव्ह डेजच होतात, तरी आता मग पाच दिवस उरतात, त्यामध्ये काय करायचं ते पण मी तुम्हाला नंतर सांगणार आहे. मग आता इंग्लिशला जर तुम्ही पाच दिवस देतात आहे तर त्यामध्ये तुम्हाला करायचं काय, जो काय प्रिव्हियस इयर इंग्लिशचा क्वेश्चन पेपर आहे तो चेक करायचा आहे, म्हणजे पीवाय क्यू बघायचे, त्यामध्ये तुम्हाला कोणत्या फॉर्मॅटमध्ये पेपरला प्रश्न विचारले जाऊ शकतात या गोष्टींचा अंदाज घ्यायचा आहे. आता तुम्ही न्यूमरिकल सॉल्व्ह करता बाळांनो, त्यामुळे तुमच्याकडे रिटर्न पॅटर्न आहे. इंग्लिशचा जो पेपर आहे तो खूप लेंथी लिहायचा आहे, तुम्हाला एक साधारणतः बऱ्याचशा गोष्टी त्यामध्ये एसे वगैरे जे काय आहेत, लेटर रायटिंग वगैरे या बऱ्याचशा गोष्टींसाठी तुम्हाला रिटर्न प्रॅक्टिस आवश्यक आहे. जे तुम्ही प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर बघणार आहात त्यांची तुम्हाला रिटर्न प्रॅक्टिस पण करायची आहे.
या दोन गोष्टी झाल्यानंतर जे काही थोडेफार ग्रॅम ग्रामरवर प्रश्न विचारले जाणार आहे, जे ग्रामरची तुम्ही प्रॅक्टिस करणार आहे किंवा जे काही पोएम रिलेटेड काही क्वेश्चन असतात जे की रिपीटेड होतात आणि काही गोष्टी तुम्हाला इंग्लिशचे जे काही सेशन आहे किंवा इंग्लिशचे जे काही लेक्चर्स आहेत त्यामधून पण आठ मार्काचा एक प्रश्न तुम्हाला त्या ठिकाणी विचारला जाणार आहे. त्यामुळे तुम्हाला लेसन वाचलेले असणं आवश्यक आहे. तर त्या केसमध्ये तुम्हाला या सर्व गोष्टी झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे रिव्हिजन करायची आहे. सेम या सर्व विषयांसाठी हीच एक स्ट्रॅटेजी वापरायची आहे. पीवायक्यू बघायचे, त्यानंतर तुमचं रिटर्न प्रॅक्टिस करायची आणि रिव्हिजन करायची. पीवायक्यू सोडून तुम्हाला दुसरा कोणताही एक्स्ट्रा प्रश्न पेपरमध्ये विचारला जात नाही. मग आता फिजिक्ससाठी पाच दिवस, केमिस्ट्रीसाठी पाच दिवस, मॅथ, बायो वगैरे तुम्हाला जर का वॉरिंग सब्जेक्ट असेल वॉरिंगमध्ये तर त्यासाठी प्रत्येकाला आपल्याला पाच दिवस द्यायचे आहेत. सेम या सिक्वेन्सने तुम्हाला अभ्यास करायचा आहे. मग आता दादा फिजिक्स आणि केमिस्ट्रीमध्ये मी अभ्यास कसो कसा करू, यामध्ये थिअरी जास्त लिहायची. जी तुमची कन्सेप्ट आहे फिजिक्ससाठी आणि केमिस्ट्रीसाठी जी तुमची कन्सेप्ट आहे ती व्यवस्थित बाळांनो क्लिअर करा. फिजिक्समध्ये जी काही कन्सेप्ट आहे ती क्लिअर करा आणि तुमच्या शब्दात मांडण्याचा पेपरमध्ये प्रयत्न करा. एकदा कन्सेप्ट क्लिअर झाल्यानंतर तुम्हाला लिहायला कुठेही अडचण येणार नाही. सो कन्सेप्ट क्लिअर करा. त्या कन्सेप्टचा फायदा तुम्हाला सगळ्यात जास्त कुठं होणार आहे, सीईटी आणि जे मध्ये होणार आहे. त्याबरोबर आपली कन्सेप्ट पण क्लिअर होते, बोर्डमध्ये पण स्कोअर येतोय आणि आपला सीईटी आणि जे डबल ईचा पण अभ्यास होतोय. मग कन्सेप्ट क्लिअर करा आणि ते तुमच्या शब्दात फक्त मांडण्याचा प्रयत्न, यापेक्षा वेगळा तुम्हाला काही करायचं नाही. आता आपण ज्यावेळेस मॅथचे एमसीक्यू सोडणार आहेत त्यावेळेस आपण शॉर्टकट शॉर्टकट कसा जाता येईल या सर्व गोष्टींचा विचार करतोय. परंतु मॅथचा ज्यावेळेस आपला बोर्डचा एक्झाम असेल त्यामध्ये आपल्याला कोणताही शॉर्टकट पद्धतीने मॅथचा क्वेश्चन सोडायचा नाहीये. ज्या त्याच्या स्टेप्स असतील त्याच सिक्वेन्सने सोडायचा आहे, कारण की मॅथचे जे मार्क्स आहेत ते तुमचे स्टेप वाईज दिले जाणार आहेत. सो त्या ठिकाणी तुम्हाला ही यूज स्ट्रॅटेजी यूज करायची. केमिस्ट्री, फिजिक्स, बायो यासाठी सॉरी यासाठी फिजिक्स, केमिस्ट्री, बायो यासाठी तुम्हाला सेम स्ट्रॅटेजी आहे की पीवायक्यू चेक करा आणि कन्सेप्ट क्लिअर करा. मग आता जे काही फिजिक्स केमिस्ट्रीचा तुम्ही एक अभ्यास करणार आहे, पाच दिवस जर तुमच्यासाठी दिलेले आहेत तर फिजिक्सचे प्रत्येक दिवशी तुम्हाला एक चॅप्टर करायचा आहे. यासाठी सीईटी आणि जेडबलईच्या प्रिपरेशनसाठी ज्या मुलांनी अजून पण काही अभ्यास नाही केले त्यांच्यासाठी खूप महत्वाची गोष्ट आहे. जर तुम्ही एका जर तुम्हाला फिजिक्सला मी पाच दिवस दिले, पाच दिवसातून तुम्हाला फक्त या पाच दिवसापर्यंत फक्त पाचच चॅप्टर करायचे आहे. नंतर ते तुम्हाला जे काय पिरियड आहे पेपर झाल्यानंतर त्या पिरियडमध्ये रिमेनिंग चॅप्टर्स करायचे आहेत. हे फक्त कायसाठी करायचे तुम्हाला फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ, ज्यांना मॅथ नाही आहे त्यांना बायोवरला आहे, तर त्यासाठी तुमचे किती टोटल चॅप्टर्स कव्हर होतात, फिजिक्सचे पाच चॅप्टर्स, केमिस्ट्रीचे पाच चॅप्टर्स, याचे पाच चॅप्टर्स, म्हणजे टोटल तुमचं सीईटी आणि जेडबलईचं पण प्रिपरेशन होतंय, तुमचं जे काही न्यूमेरिकलचा पार्ट आहे, जी काही कन्सेप्ट आहे ती पण क्लिअर होते, प्लस पाच पाच चॅप्टर्स तुमचे यामध्ये पण होतात आहे. आता सगळ्यात महत्वाची गोष्ट की अभ्यास करताना मी कोणत्या गोष्टी नाही केल्या पाहिजेत. सगळ्यात महत्वाचं काय आहे की सोशल मीडियापासून येणारा जो काही पिरियड आहे त्यामध्ये थोडं लांब राहा.
त्यानंतर काही मुलांचं कसं आहे की मी सकाळी अभ्यास करतो किंवा रात्री अभ्यास करतो, माझं सकाळी वाचलेलं रात्री लक्षात राहत नाही वगैरे, या सर्व गोष्टी आहे. जो तुम्हाला सुटेबल टायमिंग होईल, एकतर मॉर्निंग किंवा नाईट, त्यापैकी एक दोन्हीपैकी एका टाइमला तुम्ही अभ्यास करा. पण अभ्यास झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाची कन्सेप्ट जी आहे तुमची रिव्हिजन, रिव्हिजन ही झालीच पाहिजे बाळांनो. त्यानंतर असं काही करू नका की माझा अभ्यासच होत नाही मग मी ते सोडून देतो, स्किप करतो, असं नाही. Try to motivate yourself, म्हणजे स्वतःला प्रोत्साहन द्या, मी हे करू शकतो, एवढंच तुम्हाला करायचं आहे. कोणतीही गोष्ट अशी नाही की ती अवघड आहे ती तुम्हाला जमणारच नाही, प्रत्येक गोष्ट तुम्हाला जमणार आहे शंभर टक्के. त्यानंतर मेडिटेशन ट्राय करा. आता जर तुम्हाला करता येत नसेल किंवा तुम्ही करत नसाल तर स्वतःमध्ये चेंजेस करा. येणारा जो काही पिरियड आहे त्यामध्ये तुम्हाला बऱ्यापैकी बऱ्याचशा गोष्टी शिकायला भेटणार आहेत. अभ्यास कसा करायचा, येणारं जे काही भविष्य आहे या येणाऱ्या पिरियडवरतीच तुमचं डिपेंड आहे. सो मेडिटेशन करण्याचा प्रयत्न करा. जर तुम्हाला काही अडचण असेल तर व्हॉट्सअप ग्रुपचे लिंक दिलेले आहेत खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, त्या ग्रुप जॉईन करा आणि जे काही तुमचे डाऊट्स असतील तुम्ही ग्रुपवरती पण विचारू शकता. आणि दादा CET वाला या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की येणारे जे काही दोन हजार पंचवीस साठी अपडेट्स आहेत त्या सर्वप्रथम येतात त्या दादा CET वाला या यूट्यूब चॅनलवरती. So please subscribe. Thank you, thank you so much.